तुमच्याही मनात तेच आहे ना, एक मराठी माणूस म्हणून कोणाच्या मनात नाही की सगळ्यांनी एकत्र यावं. आम्ही अजिबात मागे वळून पाहत नाही, आम्ही भविष्य पाहतो. ते दोन हजार चौदाला काय झालं, एकोणीसशे अठराला काय झालं, अठराशे सत्तावन्नच्या बंडामध्ये तुमचा विचार असा होता, त्यानंतर फडणवीस नवीन गीता लिहिणार आहेत ना, बाकी सगळे या राज्यामध्ये मूर्ख आहेत. आज या महाराष्ट्राचा उज्ज्वल भूतकाळ असताना या राज्याचं वर्तमान आणि भविष्य खतम करण्याचं काम यशवंत गट, देवेंद्र फडणवीस, अमित शहा हे सगळे लोक करतायत. माननीय Uddhav Thackeray जे शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत आणि जी मूळ शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरे त्याचे सर्वेसर्वा आहेत, तुमच्याच प्रश्नाला त्यांनी काल उत्तर दिलं की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे ते होईल, मी फक्त संदेश देणार नाही तर बातमी देईन, अशा प्रकारचं स्पष्ट मत त्यांनी एकदा व्यक्त केल्यावर तुमच्या मनात शंका का असायला पाहिजे? आमच्या सगळ्यांच्या मनात आहे, जे जनतेच्या मनात आहे, मराठी जनतेच्या मनात आहे. महाराष्ट्र म्हणजे मराठी माणूस, भाजपा नाही, तोपर्यंतचा पक्ष आहे, तो शेटजींचा पक्ष आहे. त्यांना मराठी माणूस, महाराष्ट्र, अस्मिता, एकशे सहा हुतात्मे, बेळगाव, कारवार नाही, ते व्यापारी आहेत. आणि उरलेले जे सगळे आम्ही लोक आहोत हे एकशे सहा हुतात्म्यांच्या बलिदानाशी बांधिलकी ठेवून काम करणारे आहोत. प्रबोधनकार ठाकरे, माननीय बाळासाहेब ठाकरे, आम्ही सगळे त्यांचेच चेले आहोत ना. तर अशा वेळेला महाराष्ट्राच्या हितासाठी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये अनेक पक्ष आपल्या विचारधारा, मतभेद बाजूला ठेवून एकत्र आले, आपण पाहिलं असेल. तेव्हा हा मराठी तेव्हा मराठी माणसाचा विजय झाला, मुंबई आपल्याला मिळाली. मला वाटतं त्याच प्रकारचं वातावरण भारतीय जनता पक्षानं आता या महाराष्ट्रात निर्माण केल्यामुळे मराठी अस्मितेसाठी लढणारे, संघर्ष करणारे, मराठी माणसाचा आवाज हाच महाराष्ट्राचा आवाज आहे असं सांगणाऱ्या सगळ्यांना एकत्र यावं लागतं.
नाही, राऊत साहेब, तुम्ही म्हणालात की तुम्ही म्हणालात
याचं कारण असं आहे की तुमच्याही मनात तेच आहे ना, एक मराठी माणूस म्हणून कोणाच्या मनात नाही की सगळ्यांनी एकत्र यावं. आणि हे जे महाराष्ट्र द्रोही आहे, हा ज्यांचं मुख्य केंद्र या महाराष्ट्र द्रोह्यांचं सुरत आणि अहमदाबाद आहे आणि जे दिल्लीत बसले आहेत त्यांचा पाडाव करावा हे कोणाला वाटणार? आम्हाला सगळ्यांना वाटते, आम्ही त्या मताच्या आहोत. बघा कोण काय मागच्या गोष्टी खाजवत बसल्या त्यात काय मला इंटरेस्ट नाही.
ज्याला सकारात्मक पाऊल टाकायचं आहे तो मागे वळून पाहत नाही. आम्ही मागे वळून पाहत नाही, लक्षात घ्या. आम्ही अजिबात मागे वळून पाहत नाही, आम्ही भविष्य पाहतो. ते दोन हजार चौदाला काय झालं, एकोणीसशे अठराला काय झालं, अठराशे सत्तावन्नच्या बंडामध्ये तुमचा विचार असा होता, हा सोळाशे बावीसला मग असं होतं. किती मागे जाणार आहात तुम्ही, किती मागे जाणार? आमची भूमिका स्पष्ट आहे की भविष्याकडे पहा. आज या महाराष्ट्राचा उज्ज्वल भूतकाळ असताना या राज्याचं वर्तमान आणि भविष्य खतम करण्याचं काम यशवंतसिंह गट, देवेंद्र फडणवीस, अमित शहा हे सगळे लोक करतायत. श्रीकृष्णाने भगवद्गीता लिहिली, तो एक महान ग्रंथ होता. त्यानंतर फडणवीस नवीन गीता लिहिणार आहेत ना, बाकी सगळे या राज्यामध्ये मूर्ख आहेत. आम्हाला माहिती आहे राजकारण, त्यांच्या आधीपासून आम्ही या राज्याचं राजकारण बघतोय. फक्त आम्हाला कोणी नरेंद्र मोदी आणि अमित शहानी, बरं का, त्यांच्या मेहरबानीने आम्ही मुख्यमंत्री झालो नाही एवढंच. पण मुख्यमंत्री होणं म्हणजे फक्त राजकारण कळणं असं होत नाही. आणि हाताशी यंत्रणा असणं, पोलीस, ईडी, सीबीआय म्हणजे मी सर्वे सर्व असं होत नाही, तात्पुरती व्यवस्था आहे. आपल्याला जे मिळालेलं आहे ते संयमानं सांभाळा.